गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कत्राड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? अशा थंड वातावरणात मजेतच असणार सगळेजण. आहे थंड वातावरण आहे आणि धुळीचं प्रमाण काहीसं कमी झालं आहे आपल्या हवेतलं. छान वाटतं आता, म्हणजे आता गारवा सुटला आहे, जरा बरं वाटतं. शाळेतली मुलं स्वेटर वगैरे घालून जाताना <laughs> सुरुवात झाली, तर छान वाटतंय सगळं, मस्त एकदम आल्हाददायक वातावरण वाटतंय. उशिरा का होईना पण थंडीला सुरुवात झाली आहे. हा, या इकडे आपलं दूध आहे, दूध वाटायचं आहे अजून. दूध, ब्रेड, पाव, बटर, दही, छास, पनीर, श्रीखंड. <laughs> तर चला मंडळी, आता दूध वाटूया पटापट. मस्त वाटायचं. जरा लवकर उठलो सकाळी, लवकर म्हणजे ठीक आहे, थोडा अर्धा तास लवकर उठलो आणि आता दूध वाटायला सुरुवात करतोय. चला फटाफट फटाफट दूध वाटूया आपण. मंडळी आता आलोय घरी, दूध वाटून वगैरे आलोय, फ्रेश झालोय मस्तपैकी आणि आता नाश्ता करतोय. आता मस्तपैकी या नाश्ता करायला. आज आपली मग आपण आज सकाळीच भेटलो होतो ना, त्यामुळे आता गुड मॉर्निंग नाही केलं. तर चला या तुर्तास तरी नाश्ता करायला या पटापट. नाश्त्याला बघा पावट्याच्या श-, पावट्याची भाजी, वाल असतात ना त्याची भाजी आणि चपात्या आहेत. तर चला या मंडळी मस्तपैकी नाश्ता करू.
संपलं होतं तेवढं
हा मंडळी, आता आम्ही जेवायला बसलोय. इकडे फरसाणची भाजी केली आहे समीक्षाने, फरसाण यूज करून.
हो. New trick, new trick.
न्यूट्रिक डाळ भात, डाळ संपत आली आहे आता, <laughs> संपत आली आहे, काय करणार मंडळी.
डाळ संपत आली.
तर चला या मंडळी जेवायला.
डाळ महाग झाली.
डाळ महाग झाली आहे, महाग आहे.
तुरीची डाळ महाग झाली म्हणून ती संपत थोडी थोडी खाऊ.
कशी, कशी किलो आहे?
एकशे पासष्ट.
एकशे पासष्ट रुपये किलो मंडळी.
मतलब डाळ गई,
माझ्यासाठी साधी ना आणि चांगली वाली.
साधी साधी. एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी.
अ बापरे, महागाईने कहर केला.
मतलब डाळ गई आणि तांदूळ.
<laughs>
ते काय आपले रेशनचे दुकानात, पण हे गावचे तांदूळ आहेत, आईने दिलेले. तेच खातो आपण, लय भारी भारी लागतो.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर आज मंडळी आपले जे नवीन सबस्क्रायबर वाढलेत, खरंच खूप आनंद होतो. तेव्हा पटापट पटापट सबस्क्रायबर वाढतात, खरंच खूप बरं वाटतं. तर सगळ्यांचं आपल्या सबस्क्रायबर परिवारामध्ये स्वागत आहे आपल्या. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो आणि यापुढेही राहील.
मम्मी.
अं, तर सध्या तरी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला आता तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.